माझ्या खान्देश भूमीत गड्या वावर केळीचे, पांढऱ्या कापसाच शिवार, हिरवं सोनं ते बडीचे. पाणी वाहून तापीच उभं वावर भिजते, मन अहिराणी बोलीचे देही कारुण्य साजते. होती लेकरू मुक्ताई, तिजला चांग देव तू नमला. पुण्याई ठोंबरे बहिणाई, येथे खानदेशी काव्य बहर फुलला. नात्या गोत्याच्या ताटावर बहिणीला मिळतो आहेर. जावो विकास वाटेवर हे सोन्या चांदीचे माहेर. शाळेत सोडून पोराला आई अनवाणी चालते. संस्काराचे हे माहेर, येथेच श्यामाची आई ती बोलते. उन्हाळ्याचं ते ऊन तरुण, पाऊस येतो तो भरून. होत या भूमीवर हिरवाई, या भुवीला दंडवत करते ती बहिणाई.